मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी भयंकर अशी घटना समोर येते. आपण पाहिलं तर सध्या वेगवेगळ्या परिसरातून वेगवेगळ्या घटना आपल्या समोर येत आहेत. त्यामध्ये अनैतिक संबंध असतील, विवाहबाह्य संबंध असतील, प्रेम प्रकरण असेल, यातूनच अशा घटनांमधून चित्रविचित्र घटना, काळजाचा ठोका वाढवण्या घटना आपल्यासमोर दिवसेंदिवस येत असताना आपण पाहतोय. परंतु छिन्न विछिन्न मन करणारी एक भयंकर अशी घटना नांदेड जिल्ह्यातून समोर येते. सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये तिघा जणांचं कुटुंब मध्येच आई वडील आणि एक मुलगा, हे तिघ जण सुखी संसाराने आनंदाने संपूर्ण संसारामध्ये हसतं खेळतं जीवन होतं. संपूर्ण एका क्षणात उद्ध्वस्त झालं, फक्त एका चुकीमुळे, एका कारणामुळे. आणि संपूर्ण नांदेड जिल्हा आज हादरलाय या घटनेपासून. मारुती गंगाराम डुकरे आणि त्यांची पत्नी पार्वताबाई मारुती डुकरे, त्यांचा मुलगा प्रदीप, या तिघांमध्ये असं काय घडलं की त्यामुळे आज संपूर्ण नांदेड जिल्हा हादरलाय. यामध्ये मारुती गंगाराम डुकरे जो आहे त्याला दारूचं व्यसन आणि याच दारूच्या व्यसनापायी दारू पिऊन यायचा आणि पत्नीला मारहाण करायचा, तिच्या मनाविरुद्ध तिचा विनयभंग करायचा आणि चार माणसामध्ये तिची इज्जत काढायचा. याच जाचाला कंटाळून पार्वताबाई म्हणजेच मारुती डुकरेची पत्नी आणि मारुती डुकरे आणि पार्वता डुकरेचा मुलगा प्रदीप, पार्वताबाई आणि प्रदीप म्हणजे आईनं आणि मुलानंच बापाचा म्हणजेच मारुती डुकरेची हत्या केली, तुकडे केले छोटे छोटे आणि एका पिशवीमध्ये भरून सहस्त्रकुंड बंधाऱ्यामध्ये फेकून देण्यात आलं. तो देह कुजला, सडला आणि अनेक दिवसानंतर ही बातमी एका अज्ञात व्यक्तीला समजली. पोलिसांनी येऊन त्या ठिकाणी तपास केला आणि ती बॉडी जेव्हा ताब्यात घेतली त्या बॉडीच्या शर्टवरती टेलरचं नाव होतं. त्या टेलरच्या नावावरून त्यांना तपासाला सोयीस्कर गेलं आणि या तपासाचा छडा लावला. मारुती डुकरे, पार्वताबाई डुकरे, प्रदीप डुकरे हे रनार जलधारा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड या ठिकाणचे आहेत. परंतु आपल्या आईला त्रास होतोय, व्यसनापायी आपले वडील आपल्या आईला त्रास देत आहेत, तिचा अपमान करतायत, हे मुलाला असह्य झालं आणि त्या मुलानं स्वतःच्या बापाला संपवलं. आज किती भयानक घटना समोर येते नांदेड जिल्ह्यातून. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, कारण देश दुनियातील ताजा घडामोडी, ताज्या बातम्या रिअल मराठी क्राईम स्टोरीज आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. एक दुसरी एक भयानक घटना समोर येते पुणे जिल्ह्यातून. पुणे जिल्ह्यामध्ये आपण कल्पना देखील करू शकणार नाहीत इतकी भयानक घटना समोर आली. 75 वर्षीय ज्येष्ठ महिला आणि 65 वर्षीय ज्येष्ठ पुरुष, ज्यांना आपण आदराचं स्थान देतो समाजामध्ये, इतक्या वयोवृद्ध असणाऱ्या व्यक्तींकडून असं दुष्कृत्य समोर येणं म्हणजे कलियुगाची किती विचित्र परिस्थिती समोर येते आपल्याला हे दिसून येतं. कलियुगामध्ये किती भयावह वातावरण होते, किती वातावरण दूषित होते हे आपल्याला दिसून येत आहे.
नात्यातीलच दोघंही, 65 वर्षीय पुरुष, 75 वर्षीय महिला हे दोघंही नात्यातील असल्यामुळे, मुलं बाळ शिक्षणाला नोकरीला बाहेर असल्यामुळे, नातवंड शिक्षणाला असल्यामुळे त्या महिलेचं दुखू लागलं, आजारी होती. त्या महिलेला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी 65 वर्षीय ज्येष्ठ पुरुष घेऊन गेले आणि हॉस्पिटलमधून येता येता त्या पुरुषाच्या मुलाचं एक बांधकाम चालू आहे आणि त्या बांधकामावरती अर्धवट बांधकाम झालेलं आणि सुट्टीचा तो दिवस, त्या दिवशी त्या बांधकामावरती येता येता प्रवासादरम्यान घेऊन गेला आणि त्या ठिकाणी महिलेच्या तोंडामध्ये रुमाल घातला, हातपाय बांधले आणि 75 वर्षीय ज्येष्ठ महिलेवर त्या पुरुषाने अत्याचार केला. शारीरिक अत्याचार झाल्यानंतर तो तिथून पलायन केलं, पळून गेला. त्यानंतर महिला कशीबशी घरी आली. घरी आल्यानंतर नातवंडांना, मुलांना संपूर्ण हकीकत सांगितली आणि त्यांनी पौड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या पुरुषाविरुद्ध तक्रार दिली. गुन्हा नोंद केल्यानंतर पोलिसांनी खाकीचा धाक दाखवत 65 वर्षीय ज्येष्ठ पुरुषाला तपासणीसाठी बसवलं आणि त्याने संपूर्ण गुन्हा कबूल केला. किती भयानक घटना समोर येते पुणे जिल्ह्यातून, हे आपल्याला हे ऐकल्यानंतर समजतंय. इतकी भयानक घटना समोर आल्यानंतर आपल्याला विचार पडतो की कलियुगामध्ये नेमकं आता व्हायचं काय राहिले? इतक्या भयानक घटना समोर येत आहेत. आपल्याला काय वाटतं या घटनेबद्दल, या दोन्ही घटनेबद्दल, पुणे जिल्ह्यातील घटना, नांदेड जिल्ह्यातील घटना, या दोन्ही घटनाबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रिअल मराठी क्राईम स्टोरीज पाहण्यासाठी चॅनलसोबत राहा. भेटूया पुढील अशाच एका नवीन रिअल मराठी क्राईम स्टोरीसोबत. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सावध राहा, सुरक्षित राहा, सतर्क राहा. आज वयाची मर्यादा राहिली नाही, नात्याची मर्यादा राहिली नाही. आज माणसामध्ये शत्रू पाहायला मिळतो, माणसामध्येच मित्र पाहायला मिळतो, माणसामध्ये प्रेम पाहायला मिळतं. सर्व काही गोष्टी आज माणसामध्येच आहेत. फक्त ज्याची त्याची वृत्ती समोर दिसून येते, आरसा दाखवते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.